हिंदी भाषा सक्तीचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
नमस्कार. बघा, हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा आहे असा निर्णय अजून तरी भारतात झालेला नाही आहे. तो तुम्ही हिंदी भाषा ही सर्वांना लादू शकत नाही. तर बघायला गेलं तर हिंदी भाषेचा जन्म हा आत्ता 100-125 वर्षापासून झाला आहे आणि मराठी भाषेचा जन्म हा जवळजवळ 8व्या शतकापासून झाला आहे. तर महाराष्ट्रात नव्हे तर राज्यात, राज्यात नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये मराठी भाषा हीच सक्तीची झाली पाहिजे असं आमचं सरकारकडे मागणं आहे. महाराष्ट्रामध्ये तरी मराठीला राज्यभाषेचा दर्जा मिळालेला आहे, अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. सो महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा ही सक्ती लागू करू शकत नाही असं आणि आम्ही ही ती होऊन देणार नाही. सो आमच्या सरकारला एक विनंती आहे, विनंती एक मागणी आहे की आपण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये ही मराठी भाषा सक्ती केली पाहिजे. कारण की हिंदी भाषेमुळे येणाऱ्या पुढच्या पिढीचा, येणाऱ्या महाराष्ट्रातील मुला मुलींना हा त्यांच्या अभ्यासक्रमावर परिणाम पडेल. तो महाराष्ट्रामध्ये ही मराठी भाषा झाली पाहिजे. तर बोलतो, थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आम्ही महाराष्ट्र सैनिक वाडा तालुका, आज आम्ही जो राज्य सरकार, केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे का हिंदी भाषा सक्तीचा पहिली ते पाचवीचा, ज्या महाराष्ट्रामध्ये विविध राज्यातून लोक पोट भरण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये येतात आणि या महाराष्ट्रातनं त्यांचा उपजीविकेचे साधन तयार करतात, ते मोठे होतात, तर ती मराठी भाषा, या मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये अग्रेसर असायला पाहिजे, ती पूर्ण संपूर्ण देशामध्ये असायला पाहिजे. तर त्याचा सक्ती करायची मागणी आज आम्ही इथं करत आहोत. आणि हिंदी भाषा सक्ती जी केलेली आहे त्याचा निषेध आणि यापुढं आम्हाला जसं साहेबांकडनं जसे जसे आदेश होतील तसा तसा आमचा हा विरोध आणि आमची निदर्शनं चालूच राहतील. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. बोला.